जळगाव महापालिकेत जन्म मृत्यूच्या दाखल्यांसाठी नागरिकांना चक्क पहाटे 5 वाजता यावं लागत असल्याचा प्रकार समोर आला आहे. महापालिकेत दाखले देण्यासाठी टोकन पद्धत सुरू करण्यात आली आहे. दिवसभरात केवळ टोकन घेणाऱ्या पहिल्या 50 व्यक्तींनाच दाखले दिले जात असल्याने टोकन मिळून लवकर नंबर लागावा यासाठी नागरिकांना पहाटे 5 वाजेपासून महापालिकेत येण्याची वेळ आली आहे. आधीच वेगवेगळ्या प्रकरणांमुळे चर्चेत असलेली महापालिका पुन्हा या अजब गजब कारभारामुळे चर्चेत आली आहे. महापालिकेत गेल्या काही दिवसांपासून मनुष्यबळाअभावी जन्ममृत्यू दाखल्यांसाठी नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याचं पाहायला मिळत आहे. वेळेवर दाखले मिळत नसल्याने नागरिकांना आपली कामे, नोकरी सोडून वारंवार पायपीट करावी लागत असते. मात्र आता पुन्हा जन्ममृत्यूच्या दाखल्यांसाठी टोकन पद्धत सुरू केल्याने नागरिकांच्या अडचणी वाढल्या आहेत. टोकन घेण्यासाठी नागरिक पहाटे 5 वाजेपासूनच महापालिकेत येत असल्याचं चित्र आहे. आज देखील पहाटेपासून आलेले नागरिक महापालिकेच्या पायऱ्यांवर अधिकारी कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा करत असल्याचं दिसून आलं. विशेष म्हणजे नागरिक पहाटे 5 वाजता येतात आणि महापालिकेचे अधिकारी कर्मचारी मात्र त्यांच्या शासकीय वेळेवर असल्याचं देखील वास्तव आहे. आज खासदार स्मिता वाघ या महापालिकेत एका कार्यक्रमासाठी आलेल्या असताना त्यांनी दाखल्यांसाठी आलेल्या नागरिकांची भेट घेतली. यावेळी दाखल्यासाठीच्या महापालिकेच्या टोकन पद्धतीबद्दल ऐकून त्या देखील हैराण झाल्या. यावेळी खासदार स्मिता वाघ यांनी तातडीने आयुक्तांना बोलावून टोकन पद्धत बंद करून जेवढे नागरिक येतील त्यांना वेळच्या वेळी दाखले देण्याबाबतची तंबी दिली. यावेळी महापालिका आयुक्तांना नागरिकांचे ऐकून न घेता उलट नागरिकांनाच प्रतिसवाल केल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान महापालिकेच्या या अजब कारभाराबद्दल जिल्हाधिकारी यांनी देखील आयुक्तांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत.
आशिया खंडाची उंच इमारत म्हणून महापालिकेची ओळख आहे, मात्र नेहमी वादाच्या भोवऱ्यातच असते आशिया खंडातली ही महापालिका. पहाटे 5 वाजेपासून जन्ममृत्यूच्या दाखल्यासाठी लोकांना संघर्ष करावा लागतात आहे आणि याच ठिकाणी आयुक्तांचं म्हणणं आहे की लोक दररोज येतात असतात. नेमका हा अजब गजब कारभार काय आहे?
नाही, असं नाही आहे. लोकांना जर त्यांचा दाखला नाही मिळाला तर ते दुसऱ्या दिवशी येणारच आहेत. महानगरासहित आजूबाजूच्या ग्रामीण भागामधनं पण आज लोक ह्या ठिकाणी आलेले आहेत. आल्यानंतर त्यांची समस्या लक्षात अशी आली आहे की इथं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लोक आहे, परमनंट लोक जी होती बरीच रिटायर झालेली, नवीन भरती नाही आहे. तर त्यांनी आता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लोक ह्या ठिकाणी भरलेली आहेत. आत्ता सध्या 2 कम्प्युटर सुरू आहेत आणि बऱ्याचदा कधी कधी सर्व्हर डाऊन असतात तर लोकांना परत पाठवावं लागतं, पण दुसऱ्या दिवशी परत ते आल्यानंतर सुरू होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठीच आज आयुक्तांना मी सगळ्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे की लोकं तिथं वाढवली पाहिजे आणि जी लोकं ती त्यांना परत न पाठवता सगळ्या लोकांचं कसं होईल याच्यावर तुम्ही कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे. सोमवारपासून ते अजून 2 कम्प्युटर्स म्हणजे ऑलरेडी आता 2 सुरू आहेत, अजून 2 कम्प्युटर्स आपण त्या ठिकाणी वाढवतो, माणसांची संख्या त्या ठिकाणी वाढवतो.
पण 50च घेतले जातात लोक.
नाही नाही, तसं होणार नाही. मी त्यांना तेच म्हटलं की 50 हा क्रायटेरिया कुठून येणार आहे? जर 100 लोक असेल तर 100 लोकांचा त्या दिवशी न्याय दिला गेला पाहिजे, म्हणूनच आपण कम्प्युटरची संख्या या ठिकाणी वाढवायला सांगितले.
काही दिवसांपूर्वी बोलले होते ते महापालिका की घरबसल्या आम्ही नागरिकांना दाखले देऊ. घरबसल्या तर देत नाही, उलट नागरिकांना सकाळी यावं लागतं इथे.
हे बघा, सरकार जास्तीत जास्त लोकांना घरापर्यंत कशा सुखसुविधा देता येतील याच्यासाठी महाराष्ट्र शासन यासाठी प्रयत्न करत आहेत. कोणतीही गोष्ट इम्प्लिमेंट व्हायला काही काळ आपल्याला द्यावा लागतो, इम्प्लिमेंट होते, फक्त त्यातनं आता लोकांचे हॅरेसमेंट नको म्हणून ही व्यवस्था या ठिकाणी आता केलेली आहे. त्या माध्यमातून आपण लोक वाढवले.
इथं महापालिका जे दाखले आहे, सकाळी पहाटे 5 वाजेपासून नागरिकांना या ठिकाणी नोंद करावी लागते, टोकन मिळतं, त्यानंतर 10 वाजता ऑफिस उघडले जातात आणि त्यानंतर नागरिकांना ही सुविधा मिळते. एकीकडे सरकार ऑनलाईनच्या दिशेने चालतंय, ॲडव्हान्स केली जातं, मात्र महापालिकाचा गजब कारभार आहे.
आत्ताच मी इथे आल्याच्या नंतर हा विषय माझ्या लक्षात आला. इथे माननीय खासदार स्मिताताई वाघ देखील आहेत आणि आयुक्त महोदय देखील उपस्थित आहेत. त्या सर्वांनी पण हा विषय ऐकून घेतलेला आहे आणि विषय एकंदरीत असा आहे की लोक इथे येतात परंतु त्यांना वेळेवरती दाखला मिळत नाही अशी त्यांची तक्रार होती. तर त्यासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ आणि आवश्यक असणारे कम्प्युटर्स देखील सोमवारपासून दुपटीने उपलब्ध करून दिले जातील असं आयुक्तांचं इथे म्हणणं होतं आणि त्यानुसार येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला सुविधा ही वेळेत आणि त्याच दिवशी उपलब्ध करून दिली जाईल याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्याच गोष्टी ते उपलब्ध करून सोमवारपासून देत आहेत. तर होपफुली सोमवारपासून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
ठीक आहे, thank you sir.